यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. उत्तरकाशीच्या धराली गावात ढगफुटी झाली आहे आणि या ढगफुटीमुळे ढिगारा हा गावात आलाय. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. उत्तरकाशीच्या धराली गावात ढगफुटी झाली आहे आणि या ढगफुटीमुळे ढिगारा अक्षरशः गावात आलाय. महत्वाची ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. उत्तरकाशीच्या धराली गावात ही ढगफुटी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या ढगफुटीमुळे मातीचा ढिगारा हा चक्क गावात आलाय. तरी दृश्य आपण पाहतोय, अक्षरशः हा ढिगारा गावात शिरलेला आहे. उत्तरकाशीमध्ये ढगफुटी झाली आहे मोठ्या प्रमाणात, तिथे पाऊस पडतोय आणि या सगळ्या गोष्टींमुळे हा ढिगारा, चक्क मातीचा ढिगारा हा गावात घुसलाय. घरांचं सुद्धा नुकसान झालंय, घरांची पडझड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात राजश्री वाघमारे आमच्या प्रतिनिधींकडून. राजश्री, नेमकं काय सध्या तिथे परिस्थिती आहे?
दीपाली, खरं तर उत्तरकाशीतील धराली येथल्या खीरगंगा नदीच्या ठिकाणी हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर गंगोत्री धामाचं मुख्य थांबा असलेलं हे ठिकाण आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून अनेक यात्रा सुरू झाल्या असतील, त्यामध्ये केदारनाथ यात्रा असेल किंवा मग इतर ज्या यात्रा आहेत त्या यात्रा सुरू झालेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक श्रद्धाळू आपल्याला तिथे गेलेले पाहायला मिळत आहेत. ही जी घटना घडली आहे ती घडली आहे धराली मार्केट परिसरामध्ये. नुकसान झालेलं आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये. तिथे जे लोक आहेत तिथे जवळपास 10 ते 15 लोक हे या पुरामध्ये अडकलेले आहेत असं म्हटलं जातंय. त्यासोबतच अनेक घरांचं, तिथे असलेले हॉटेल्स असतील, तिथे होमस्टे आहे, त्या होमस्टेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या व्हिडिओमध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात हा मलबा जो वरून खालपर्यंत येतोय. आजूबाजूला जी घरं आहेत, जे होमस्टे आहेत, हॉटेल्स आहेत, या सगळ्यांचं नुकसान झालेलं यामध्ये पाहायला मिळतं. ऑफिशियली प्राथमिकरित्या कुठलीही अशी माहिती आलेली नाहीये की यामध्ये किती जणांचा मृत्यू झालाय किंवा किती दुर्घटना झालेली आहे, नुकसान किती झालंय. पण प्राथमिक माहितीनुसार यामध्ये जवळपास 10 ते 12 कामगार अडकल्याची माहिती मिळती आहे. तिथले जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांच्या म्हणण्यानुसार जो मलबा आहे तो अचानक आल्यामुळे त्या आतापर्यंत सध्या कुठलीही त्यांच्यापर्यंत आपण म्हणू शकतो की तिथे रेस्क्यू ऑपरेशनसाठी कुठल्या टीम पोहोचल्या नाहीयेत, कुठली मदत मिळाली नाहीये सध्या तरी. तिथले जे स्थानिक नेते आहेत ते तिथे पोहोचतील थोड्या वेळात. यासोबतच पोलीस असतील, NDRFची टीम असेल, या सुद्धा तिथे रवाना केल्या गेल्या आहेत. थोड्याच वेळात ते तिथे येतील. त्यासोबतच खीरगंगा नदीचं जे मुसळधार पावसामुळे गेल्या अनेक दिवसांपासून तिथे मलबा आहे, जो नाल्यांचा मलबा जो घरात जातोय, त्यासोबतच नद्यांना पूर येतोय, या सगळ्या ज्या घटना आहेत याचं त्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तिथली घरं असतील, दुकानं असतील, ती सुद्धा या सगळ्या आता जो मलबा आलाय त्यामध्ये वाहून गेल्याचं म्हटलं जात आहे. दीपाली.
निश्चितच राजश्री, खरं तर आपण बघतोय शेजारी घनदाट जंगलासारखा भाग आहे आणि या ठिकाणी मदत कार्य ही कधीपर्यंत पोहोचू शकेल हे सुद्धा एक आव्हानात्मक सध्या परिस्थिती वाटतंय.
आपण भाग बघितला की हा डोंगराळ भाग आहे, त्यामुळे तिथे मदत पोहोचणं हे थोडंसं म्हणजे लवकरात लवकर मदत पोहोचणं हे थोडंसं कठीण पोहोचते. मात्र तरी सुद्धा तिथले जे स्थानिक प्रशासन आहे त्यासोबतच NDRFच्या टीम असतील किंवा लष्कर असेल हे तिथे लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करते. तिथलं जे मार्केट आहे, आपण जर या व्हिडिओमध्ये दीपाली पाहिलं तर ते मार्केट आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त होताना दिसतंय. काही घरं आहेत, हॉटेल्स आहेत, ते सुद्धा तिथे नुकसान पोहोचलंय. अनेक NDRFच्या टीम असेल, तिथले स्थानिक पोलीस असतील, ते तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. मात्र सध्या तरी तिथले जे स्थानिक लोक आहेत त्या लोकांकडून मदत केली जातीये. जी लोक अडकली आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. ही व्हिडिओच इतकी भयानक आहे, ती दृश्य इतकी भयानक आहेत की त्यामधून तिथली परिस्थिती काय असेल हे आपण पाहू शकतो की अगदी मोठ्या प्रमाणामध्ये मलबा वरून आला. बरं दीपाली, गेल्या अनेक दिवसांपासून आपण म्हणू शकतो की कैलासची जी यात्रा असते ती सुरू झालेली आहे, केदारनाथ यात्रा सुरू झाली आहे, त्यामुळे अनेक जण आहेत की ते त्या दिशेने जात आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून इतका पाऊस आणि इतका महापूर येतोय, अनेक ठिकाणी भूस्खलन होतंय, त्यामुळे तिथल्या ज्या यात्रा आहेत त्या सुद्धा बंद केल्या जातात. आणि हे जे ठिकाण आहे आपण जर बघितलं गंगोत्री धाम, या गंगोत्री धाम यात्रा जिथे थांबते, जिथे मुख्य थांब आहे आपण असं म्हणू शकतो, ते हे लोकेशन आहे धराली गाव. धराली नदी आहे तिथली खूप मोठी गंगा नदी, गंगा नदीचं ते एक मुख्य ठिकाण आहे आपण असं म्हणू शकतो की खीर, आणि तिथलं हे लोकेशन आहे, तिथली ही स्थिती आहे. सध्या आपण या व्हिडिओमधून सुद्धा ते पाहतोय. दीपाली.
निश्चितच राजश्री, खरं तर मोठ्या प्रमाणात भाविक सुद्धा इथे यात्रेच्या निमित्तानं दाखल झालेले असणार आणि त्यामुळे खरं तर मोठी भीती वर्तवण्यात येते की साधारण कशा पद्धतीनं इथे लोक अडकले असतील, कारण 10 ते 12 कामगार अडकल्याची सध्या आपल्याला अपडेट्स मिळते आहे. या संदर्भात अधिक स्पष्टता येण्यासाठी आपल्यासोबत भूवैज्ञानिक रत्नाकर पटवर्धन आपल्यासोबत आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. सर, अशा पद्धतीची ढगफुटी आपल्याला पाहायला मिळते, ढिगारा खरं तर गावात घुसलेला आहे, नेमकी कशामुळे ही परिस्थिती इतकी भयानक झाली असेल?
हिमालयातला बराच भाग हा खडक आहे, तो मऊ खडक आहे, फार टणक खडक नाही आहे तिथे. आणि त्याच्यात एकदा पाणी शिरलं, मातीची शक्ती कमी होते पाण्याबरोबर, त्यामुळे एकदा पाणी तिथे शिरलं, जास्त वेळ जर सलग पाऊस झाला तर मग ती माती सरळ वाहूनच यायला लागते. याच्यात बऱ्याच ठिकाणी असं आहे हिमालयामध्ये.
तिथं माती खूप आहे, त्यामुळे तसं बघितलं तर तिथली झाडंही फार मोठी असतात, कारण त्यांना बरंच खोल जायला मिळतं रूट्स. परंतु दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर ते माती ढिली झाली की वाहून येतं सगळं खाली. ते आता चाललंय अति पावसामुळे तर तेच चाललंय.
निश्चितच सर, खरं तर हा डोंगराळ भाग आहे आणि त्यामुळे मदत कार्य, बचाव कार्य इथपर्यंत पोहोचायला खरंच आव्हानात्मक असणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी.
है जो एक बार फिर एक्टिवेट हुई है, जिस तरह से हमने रौंठी गाड़ को देखा था, ये एग्जैक्टली उसी तरह से है।
बिल्कुल बिल्कुल।
तो ये क्या अपर कैचमेंट में ऐसा क्या हुआ होगा? उतनी सी जगह में क्या बहुत भारी बारिश हुई होगी? अगर वो वहां हुई होगी तो यहां भी।
वो सुशील जी, जो मुझे लगता है कि जैसे हम 2013 की केदारनाथ आपदा में कहते हैं कि वहाँ क्लब वो ग्लेशियर लेक फटी होगा।
हमारे साथ इस वक्त सती जी केंद्रीय मंत्री अजय टमटा भी हैं। टमटा साहब, ये एक बार फिर भारी त्रासदी हमने देखी बरसात के दिनों में उत्तराखंड में। आपको क्या लगता है क्या वजह है? और ये जो भारी निर्माण आप देख रहे हैं नदी के दोनों तरफ, ये सब सरकारों के सामने होता रहा है, क्या कभी इससे निपटने की कोशिश की गई? और ये जो घटना है इसके बारे में आपके पास ताजा जानकारी क्या है?
देखिए, अभी अभी जो जानकारी हमें भी प्राप्त हुई, अचानक से बादल फटने के कारण से उत्तरकाशी के धराली क्षेत्र के अंदर ये बड़ी दुर्घटना हुई है और जिसके विजुअल आपके माध्यम से भी हम लोग भी देख रहे हैं और भी के द्वारा भी हमें मिले हैं। तो ये घटना अपने आप में बहुत ही बड़ी घटना हुई है और मैं समझता हूँ कि इसमें क्या अभी नुकसान हुआ होगा, क्योंकि एनडीआरएफ, एसडीआरएफ और हमारे अन्य बचाव दल सब काम कर रहे हैं। सरकार के सारे लोग वहाँ उपस्थित हैं और सारे लोगों की जानकारी में है और सारे लोग एक्टिव होकर के अभी सबसे पहला काम तो यह है कि इसमें जो भी अभी जितना भी हम लोगों को सेव कर सकें उसकी तरफ को हम लोग काम कर रहे हैं। सब लोगों का फोन के माध्यम से जितना भी हो रहा है, जहां जहां भी उपस्थित हैं, सारे लोग इसी तरफ को ध्यान में है कि धराली की घटना एक बहुत चिंताजनक घटना है बादल फटने के कारण से। पहले बचाव कार्य की तरफ हम ध्यान दे रहे हैं और उसी पर हमारा ध्यान केंद्रित है।
जी, मैं पूरी उम्मीद करता हूं कि इसके बाद इस बात पर भी ध्यान रहेगा कि नदियों के किनारे इस तरह का निर्माण न हो, क्योंकि हर बार नुकसान सिर्फ इस वजह से होता है क्योंकि नदियों के किनारे बिल्कुल आप देखिए किस तरह से होटल, रिजॉर्ट, घर बनाए गए हैं। ये नदी का कुदरती रास्ता है, इसके रास्ते में हम जब भी इस तरह की कोई निर्माण करेंगे वो हमेशा ऐसा घातक होगा, क्योंकि ये जो नदी का इस तरह से आना ये कोई अननेचुरल नहीं है। इस तरह।
अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे आमच्या प्रतिनिधी यांच्याकडून. रामराजे, ही ढगफुटी झाली आहे, सध्या काय परिस्थिती आहे आणि किती टीम्स तिथे तैनात करण्यात आलेल्या आहेत का, पोहोचल्यात का?
बिलकुल अनेक प्रश्न यामुळे निर्माण होत आहेत. पहिला मुद्दा तर ढगफुटी झालेली आहे. जे दृश्यामध्ये दिसतंय आपल्याला की काही लोक व्हिडिओ काढतायत, परंतु ते खूप उंचीवर गेलेले आहेत. त्यामुळे प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला होता. त्यामुळे त्या घरातून लवकरात लवकर नागरिकांनी निघणं हे गरजेचं होतं. त्याचबरोबर ही घरं तर आहेतच, पण आजूबाजूला रिसॉर्ट पण मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. म्हणजेच की नदीच्या दुतर्फा रिसॉर्ट बांधलेले आहेत. मग ही इलिगल बांधलेले आहेत का, अनधिकृत बांधलेले आहे का? आणि त्याच्यामुळं पाणी रिसॉर्टमध्ये आणि घरामध्ये घुसलं आणि म्हणून हे मोठं नुकसान झालेलं आहे. जीवितहानी पण झाल्याची आपल्याला माहिती मिळते आणि कित्येक लोक वाहून गेलेले आहेत. आता आकडा आपल्याकडे अजून आलेला नाहीये, परंतु सरकार जेव्हा आकडा जाहीर करेल तेव्हा स्पष्ट होईल की कित्येक लोक वाहून गेलेत. परंतु हे नदीचं पात्र आहे आणि जेव्हा ढगफुट होते, पाणी येतं तर थेट याच मार्गाने येतं. मग अशा वेळी तिथे घरं बांधणं किंवा तिथे रिसॉर्ट बांधणं हे सुद्धा अनधिकृत आहे का ते सुद्धा बघावं लागणार आहे. तिथे बचाव कार्य तात्काळ सुरू करण्यात आलेलं आहे, परंतु एकंदरीतच तिथली भौगोलिक परिस्थिती पाहता बचाव कार्य करण्यामध्ये अनेक अडथळे येत आहेत, कारण पाऊस पण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि तिथे NDRF आणि इतर टीमला सुद्धा अलर्ट करण्यात आलेला आहे. अँब्युलन्स, डॉक्टर यांना सुद्धा तयार राहण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर तिथल्या लोकांना, तिथल्या नागरिकांना, रहिवाशांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. जे पर्यटक तिथे अडकलेले आहेत त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
निश्चितच रामराजे, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आपल्यासोबत या सगळ्या घडामोडींसंदर्भात विश्लेषण करण्यासाठी योगिता पाटील भूवैज्ञानिक आपल्यासोबत आहेत. योगिताजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. आपण हे दृश्य पाहतोय, उत्तरकाशीच्या धराली गावात ही ढगफुटी झाली आहे. साधारण कशा पद्धतीने ही ढगफुटी झाली असेल, काय सध्या यामागचं कारण काय असेल?
आपल्याला माहितच आहे की जेव्हा पाऊस पडतो, आवाज येतो
हो हो, बोला बोला, येतोय आवाज.
की पाऊस पडण्यामागे वाऱ्यांची भूमिका महत्वाची असते. जसा मोसमी पाऊस आहे तो मोसमी वाऱ्यांपासून आपल्याला मिळतो, तसेच ढगफुटीच्या बाबतीत वरच्या दिशेने वाहणारे वारे सक्रिय असतात आणि त्या वरच्या दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे काय होतंय की ते ढगामधले जो पावसाचे थेंब आहेत त्यांना ते तिथेच रोखून धरतात आणि बराच काळ ही प्रक्रिया झाल्यामुळे ते जे पावसाचे थेंब आहेत त्याचं रूपांतर मोठ्या कणांमध्ये किंवा मोठ्या गारांमध्ये होतं आणि ज्या वेळेला उंच जेव्हा असे पर्वतीय भाग असतात त्यावेळेला तिथे नैसर्गिक अडथळे असतात पर्वतांच्या स्वरूपामध्ये आणि अशा उंच भागांमध्ये हे जे ढग आहेत ते तो पर्वतीय भाग ओलांडून पलीकडे जाऊ शकत नाहीत, ते त्याच ठिकाणी साठून राहतात आणि त्यामुळे कमी कालावधीत खूप मुसळधार पाऊस तिथं पडतो, ज्याला आपण ढगफुटी असं म्हणतो.
हम्म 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 मग अशा ज्या घटना बोला बोला.
झालेलं असं असतं की पाण्याने भरलेले ढग एकत्र आल्यामुळं त्याचा जो व्हॉल्यूम आहे आणि साठलेलं पाणी आहे त्याचा व्हॉल्यूम खूप जास्त वाढलेला असतो आणि त्या ढगांची घनता वाढल्यामुळे ढग अचानक फुटल्यासारखं खूप मोठ्या प्रमाणात पाऊस कमी वेळात पडतो आणि त्यामुळे अशी नैसर्गिक आपत्ती येत असते.
योगिताजी, साधारण पावसाळ्यामध्येच अशा घटना आपल्याला पाहायला मिळतात का?
क्वचित प्रसंगी ज्याला आपण वाळूचा पाऊस म्हणतो त्या प्रसंगी क्वचित प्रसंगी असे घटना ढगफुटीसारख्या घडतात, पण तसं बघायला गेलं तर जनरली पावसाळ्यामध्ये असे प्रकार जास्त प्रमाणात आढळून येतात.
निश्चितच धन्यवाद योगिताजी, आपण NDTV मराठीला ही सविस्तर विश्लेषण केल्याबद्दल. तर उत्तरकाशीच्या धराणी गावात ही ढगफुटी झाली आहे. पूर्ण मलबा हा गावात शिरलेला आणि त्यामुळे मोठ्या नुकसानीची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
30 सेकंड नहीं लगा, यानी अगर आपको पानी आता हुआ दिखा और उसके बाद आपके घर से वो टकराया तो उसमें 30 सेकंड भी नहीं लगे होंगे। और इतनी देर में न लोगों की आवाज़ किसी तक पहुंचती है और न फोन से पहुंचता है। और दूसरा, जब नदी की आवाज़ होती है तो उसकी आवाज़ में तमाम आवाज़ें दब जाती हैं, तो कितने लोग एक दूसरे को सचेत कर पाए, चौकन्ना कर पाए, इसे लेकर कहा नहीं जा सकता। लेकिन ये तय है कि इसमें जनधन का काफ़ी नुकसान हुआ होगा। और हमारे साथ
पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. रामराजे, सध्या काय परिस्थिती तिथे, बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
बिलकुल आपण आता व्हिडिओ पाहिलेला आहे आणि हा व्हिडिओ भीतीदायक आहे, कारण एक जे व्हिडिओ काढतायत ते उंचीवर गेलेले आहेत आणि तिथून हा व्हिडिओ काढला जातोय आणि आपण पाहतोय की हा खोऱ्यासारखा भाग आहे, म्हणजेच की पाणी वरून कोसळत आहे, ढगफुटी झालेली आहे आणि थेट पाणी जे आहे ते घरामध्ये गेलेलं आहे, रिसॉर्टमध्ये गेलेलं आहे. अनेक जण जे आहेत आणि ही दुपारची वेळ आहे, त्यामुळं दुपारच्या वेळेमध्ये सहसा विश्रांती केली जाते, घरामध्ये लोक असतात आणि त्याच वेळेस ही घटना घडलेली आहे. परंतु ही घटना घडली त्या अगोदर प्रशासनानं अलर्ट केलं होतं का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र नुकसान मोठं झालेलं आहे आणि जीवितहानी पण झालेली आहे आणि वित्तहानी पण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पत्ते जशी कोसळतात तशी घरं कोसळलेली आहे, कोसळलेलं आपल्याला या व्हिडिओमधून दिसतंय. पण प्रशासनाला आता अलर्ट राहावं लागणार आहे आणि ताबडतोब तिथे पोलीस, त्याचबरोबर लोकांना वाचवण्यासाठी NDRF, डॉक्टरांची टीम, अँब्युलन्सची टीम ही पाठवण्यात आलेली आहे. परंतु पाऊस तिथे मोठ्या प्रमाणावर चालू आहे आणि त्यामुळे तिथे या संपूर्ण यंत्रणा बचाव कार्य पोहोचवण्यासाठी काही अडथळे निर्माण होत आहेत, त्यामुळं काहीसा वेळ जो आहे तो लागतोय. परंतु तिथे जे अडकलेले आहेत स्थानिकाच्या मदतीने त्यांना काढायचं काम चालू आहे. त्यांना जे जखमी झालेले आहेत त्यांना तिथे नजीकच्या रुग्णालयामध्ये न्यायचं पण काम सुरू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे तिथले स्थानिक मंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत त्यांनी पण दखल घेतलेली आहे, बैठक बोलवलेली आहे आणि ताबडतोब तिथे कशा पद्धतीने बचाव कार्य करावं या संदर्भात खबरदारी घेतली जाते.
निश्चितच रामराजे, आपण पाहतोय की खरं तर उतारालाही मोठ्या प्रमाणात हे घर आणि रिसॉर्ट्स आहेत, हे किती धोकादायक आहे अशा पद्धतीच्या घरांची रचना असणं.
बिलकुल धोकादायक आहेच, कारण हे जेव्हा ढगफुटी होते किंवा पाऊस पडतो तर तेव्हा याच मार्गानं पाणी खाली येतं हे माहित आहे. आणि ही आत्ताची घटना नाही तर यापूर्वी सुद्धा येण्याचा प्रकार सुरू होता. परंतु नदीच्या या दोन्ही बाजूला आपण पात्रामध्ये पाहतोय की घरं बांधलेले आहेत आणि त्याचबरोबर रिसॉर्ट पण बांधलेले आहेत. त्यामुळे पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी ही रिसॉर्ट बांधलेले आहेत. नदीच्या ठिकाणी, नदीच्या किनारी पर्यटकांना जाणं आवडतं, त्यांना आकर्षित करण्यासाठी ही रिसॉर्ट बांधलेले आहेत, हॉटेल्स बांधलेले आहेत. परंतु जेव्हा अशी काही घटना घडते तर तेव्हा थेट मृत्यूला आमंत्रण असतं, नुकसानाला आमंत्रण असतं, हे कदाचित माहित नसावं आणि तसंच घडलेलं आपल्याला दिसून येते. अनधिकृतपणे हे पूर्ण बांधकाम आहे का? यापूर्वी सुद्धा अशा अनधिकृत बांधकामच्या विरोधामध्ये कारवाई केली जाते, इथे आपल्याला दिसून येत नाही. तेव्हाच जर हे संपूर्ण अनधिकृत बांधकाम जे आहे ते जे नदीच्या किनारी करण्यात आलं होतं ते जर रोखलं असतं तर आता ही मोठी हानी झाली नसती. त्यामुळे आता इथून प्रशासनाला असेल, मुख्यमंत्र्यांना असेल, जे जे नदीच्या किनारी अधिकृत बांधकाम आहे ते अगोदर हटवणं हे प्रायोरिटीनं काम हाती घ्यावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर आता बचाव कार्य जे आहे ते तिथल्या नागरिकांना काढावं लागणार आहे. सगळ्यात अगोदर लहान मुलांना, महिलांना, वृद्धांना ही प्रायोरिटी ठरवावी लागणार आहे. कारण अजूनही आकडा समोर आलेला नाहीये की किती लोक यामधून वाहून गेलेले आहेत किंवा किती लोकांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि किती लोकांना वाचवण्यात आलेला आहे. कारण जोपर्यंत ही घटना घडलेली आहे, काही सेकंदामध्येच ही घटना घडलेली आहे आणि जे नदीचा जो फ्लो होता, जो मार्ग होता, त्यापेक्षा तो मार्ग सोडून जे पाणी जे आहे ते पूर्ण शहरामध्ये घुसलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे बचाव करताना हे पण लक्षात ठेवावं लागणार आहे, लहान मुलांना अगोदर आणि महिलांना सुद्धा वाचवावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, अशा प्रकारच्या घटना वारंवार होत असतात अशा या भागात, मग प्रशासनाकडून कुठल्या पद्धतीची तयारी किंवा उपाययोजना या संदर्भात करण्यात आली नाही नव्हती का?
बिलकुल, यापूर्वी सुद्धा अनेक वेळा अशा घटना घडल्या आहेत. आपल्याला माहित आहे की केदारनाथची सुद्धा घटना होती आणि घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग येते, परंतु घटना घडण्याच्या अगोदर तिथे अशा प्रकारचे माहिती देणं, सिग्नल देणं किंवा सिग्नलची व्यवस्था करणं किंवा प्रशासनानं प्रत्येक ठिकाणी स्पीकर लावणं किंवा अशा घटनेची माहिती देणं की ही शक्यता इथे असू शकते, कारण अंदाज येऊ शकतो की जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडणार आहे तर त्याचा परिणाम जो आहे तो तिथल्या गावकऱ्यांना तो भोगावा लागतो. त्याच्यामुळेच अगोदर जर पूर्वकल्पना जर असेल तर प्रशासनानं तिथं अलर्ट करणं सुद्धा गरजेचं होतं आणि असे स्पॉट निवडायला पाहिजेत की जिथे पाऊस पडल्यानंतर पूर येऊ शकतो किंवा जिथे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते त्या स्पॉटवर सुद्धा.
निश्चितच रामराजे, या सगळ्या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद. आपण पाहतो उत्तरकाशीच्या धराली गावातली ज्या वेळेस ज्या क्षणी ही ढगफुटी झाली, ज्या क्षणी हा मलबा पूर्ण खाली आला, गावात शिरला, त्या वेळेसची ही दृश्य आपण पाहतोय. उत्तरकाशीतलं धराली गावात ही घटना घडली आहे.